मी काय म्हणतो बसंती,
हं.
पोरांची फी भरली का नाही?
हो, कधीच. फोन कुणाचा आला आता?
काय कोणाचा आला काय माहीत.
बोला.
कट झाला माझ्याकून. आता परत येतो का नाही, मला तो नंबर सापडतो का नाही काय माहिती. थांबा थांबा.
एक मिनिट, मी नंबर लावून
हा, नंबर लावून दे पटक्यान. काही एमर्जन्सी असू शकतं.
हं.
बहुतेक ऑफिसच्या कामासंदर्भात असू शकतं.
हं, बोला.
हॅलो, काय झालं? कधी? आत्ता लगेच? बरं बरं, ठीक आहे साहेब. हा, हो साहेब, येस साहेब, लगेच निघतो साहेब. हो. बरं, मी काय म्हणतो वसंती?
काय हो, हे काय येस साहेब, हो साहेब, लगेच निघतो.
बॉस आहे, बॉसचा फोन आला होता. ते म्हणले आता तुला कंपनीच्या कामासाठी 15 दिवस बाहेरच्या राज्यात जावं लागेल.
काय, 15 दिवस?
पंजाब.
हो, पण मी पण येते ना बरोबर मग.
लुधियाना.
मी एकटी कशी राहू इथं? असं पण आहे ना.
आणि पोरांच्या शाळेचे खाडे होते ना मग.
पण बरोबरच.
परीक्षा चालू आहे.
मग?
मग आता मीच जातो न मग काय.
ते पण 15 दिवसासाठी?
हा, कर माझी बॅग कपड्यांची पॅक पटकन. चल लवकर, जाऊ दे मला.
किती किती ड्रेस ठेवायचे त्यात?
काय दोन चार ड्रेस दे फक्त.
हं.
म्हणजे सहा ड्रेस दे, म्हणजे 15 दिवस बरोबर पुरतील मला.
आ,
दोन दोन दिवस एक घालीन मी. तिकडे काय काम नाही आहे, ऑफिसचं काम आहे फक्त. लवकर आण, लवकर आण, चाल, जाऊ दे मला. अहो, काय बॉसचं बी आताच उठलं होतं. काय करावं यांना बी, नोकरी करावा का नाही काय माहिती.
नाही, मी त्या दिवशीच भरली होती, म्हणजे असंच ठेवले तुमचे कपडे एक्स्ट्राचे.
हा हा हा, हेच तरी करेल ना सगळे? फ्रेश फ्रेश.
हो हो, ते कपाट भरलं होतं ना, म्हणून जास्त कपडे याच्यात ठेवले.
ओके ओके. चालेल ना, आता पोरं सगळे झोपेले. घे काळजी मग. हा, काय लागलं तर सिक्युरिटीला सांगून जातो मी सगळं.
तुम्ही फोन करा.
हा, चालेल.
हं?
नाही, मी आता जाताना सांगून जातो त्याला. घरात काय कमी जास्त असलं तर मग त्याला सांगत जाय बॉस.
कसं अचानकच कोण पण काय पण सांगू शकतो, 15 दिवस, 8 दिवस.
फोन आला त्याला काय करणार आता?
हा, पण तुम्ही पण म्हणजे सारखं फोन करत राहा. हं?
हॅलो.
हा काय फुकटचे पैसे घेतोय काय? झोपा काढतोय.
याच्या डोक्यात बॅग घालू का काय आता? हॅलो.
मालक.
काय आहे? या आता मीड असतानाच अशा झोपा चालल्या तर माझ्या पाठीमागे काय लक्ष ठेवणार आहे?
सॉरी मालक. हो, आज आहे ना लय काम केलं ना शेतात घरी.
हा हा.
त्याच्यामुळे मग झोप लागली. सॉरी मालक, मालक.
अरे तुझी झोप
झोपायच्या गोळ्या वेळा तर खाल्या काही नाही झोपायचं.
मालक, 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 माफ कर.
नाही, पण तुझी झोप.
नाही नाही नाही, काय नाही, माप बीप काय नाही. आता मी काय सांगतो ते नीट ऐक. आता मी चाललो 15 दिवस बाहेर, बाहेरच्या राज्यात कंपनीच्या कामासाठी.
अच्छा.
म्हणजे समजा थोडक्यात पंजाब, लुधियाना तिकडं. तर इथं घरी या पोरांना दररोज सकाळी शाळेतून आणायचं, सोडून द्यायचं आणि संध्याकाळी ड्युटी करायची. दिवसाची ड्युटीची काय गरज नाही इकडं. फक्त रात्रीची नाईट करायची 7 ते 7. आणि भाभीला काय लागलं मालकिनीला तर आणून द्यायचं भाजीपाला वगैरे. हां, आपली मारुती व्हॅन बाजूला याच्यात लावलेली गोडाऊनमध्ये.
मग साहेब मी घरीच जात नाही. किती दिवस?
15 दिवसासाठी.
15 दिवस मी इथंच थांबल मग.
हा.
मला दोन टायमाचं पेमेंट द्या.
पण मला एक एक कोणतीच कंप्लेंट आली नाही पाय मग. हां.
अहो तो बोलतोय दोन टायमाचे पेमेंट द्या, इथंच राहतो.
हो.
दोन टायमाचे काय, मी त्याला चार टायमाचे देईन. फक्त त्याने काय उद्योग नको करू वाढवा. चोरी झाली नाही पाय, घरामध्ये कॅश आहे. हा.
हो साहेब, हो साहेब, काय काळजी नका करू सर.
हो पण असं कोणावर
कोटीच्या कोटीच्या आसपास कॅश आहे घरात, त्याला सांगून तोच करू शकतो चोरी.
पण असं कोणावर पण विश्वास का ठेवताय?
काय आपला तो
हा मग तेच.
माझा असं कोणावर विश्वास, असं बोलू नका काही बी. माझे वडील इथंच वारले कोरोनामध्ये.
हा, पहिल्यापासून.
कोरोनापर्यंत इथं होते ते.
म्हणून तर त्याला इडं ठेवलेलं आहे आपलं ते.
हा, त्यांच्या जागेवर मी काम करतोय.
हा सर.
माझ्या वडिलांनी, यांचे वडील होते ना तेव्हा तुम्ही तुमचं लग्न नव्हतं होईल त्याच्या अगोदरपासून ते काम करताय.
हा. हा, विश्वास पात्र आहे तो माणूस. हा, येऊ का मग?
काशीनाथचा मुलगा आहे मी.
तो काशीनाथचा मुलगा आहे, तुला माहिती नाही. येऊ का मी?
हम्म. मला फोन करा मग.
हा हा.
त्याचं मला जे सांगितलं त्याच्यामुळे भीतीच वाटते.
हा मालक, उघडे
नाही नाही, काय नाही, काय नाही, जातो मी. जातो मी, अर्जंट आहे.
विमानाने जा जरा साहेब.
हा, विमानाने जातोय.
मी पण आता काय ते बोललेत ना आता काय
तुम्ही काय काळजी करू नका, मी आहे.
बरोबर आहे, पण तुम्ही काय एवढं सगळं सांगितलं.
काही अडचण आली तर मला तुम्ही बिंदास्त हाक मारा. काही टेन्शन नाही. जर डबा जरी काढायचा असला तरी तुम्ही मला हाक मारा बिंदास्त.
मी मी मगाशी असंच बोलली की म्हणजे त्यांच्यासमोर बोलली ना, बाहेरच्या माणसांसमोर पैशाचे व्यवहार नाही बोलायचं ना. अच्छा.
आमचं काय घरगुती आहे आमचं.
पण माझा विश्वास आहे हं. माझा आहे विश्वास, म्हणजे असं नाही काय. हां ठीक आहे, मला गरज वाटली ना तर मग मी सांगेल फोन करून.
बरं चालेल चालेल, ठीक आहे.
हां.
कट करा बरं एक मिनिट. माईक कुठे आहे माईक?
मला
हो, मालकीनबाई, आमच्या मालकाचा आमच्यावर प्रचंड असा विश्वास आहे.
हो.
माझ्या वडिलांचं आयुष्य घातलं इथं त्यांनी.
हा, मी असंच बोलली कारण दुसऱ्यांसमोर पैशाचे व्यवहार नसतात बोलायचे ना. माझा पण आहे विश्वास तुमच्यावर.
हे बघा, तुम्हाला सांगतो, मी लहानपणी इथे येतो ना, तुमचं लग्न जेव्हा व्हायला नव्हतं तेव्हा, तर त्यावेळेला इथं पैसे आम्ही मोजायचो सगळे.
ठीक आहे, ठीक आहे. मी आता आतमध्ये जाते कारण
घरातलं काही काम असो, बिनधास्तपणे तुम्ही मला आवाज द्या. घराचा एखादा डबा काढायचा असला तरी तुम्ही मला आवाज द्या.
हो, मला जर गरज
अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
मला गरज वाटली ना, मी स्वतःहून तुम्हाला कॉल करते. हां.
कॉल नाही, डायरेक्ट बोलवायला.
किंवा खिडकीतून आवाज देईल मी.
डायरेक्ट बोलवायला.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
चालेल चालेल.
हां.
मालकी, थोडंसं 10-15 मिनटं डुकली मारू का?
हां, मी आत्ताच आहे जागी अजून. थोडा वेळ हा आराम करू शकतो 10-15 मिनिट. हां.
ते तुमची परवानगी.
हां हां. झोपेत पण जास्त गेट बंद करते एवढा.
सॉरी बरं का मॅडम.
सॉरी ना, आत्ताच सांगितलं ऐकलं ना? मालकाने सांगितलेलं ऐकलं ना?
हो.
मग मालकाने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्यवस्थित लक्षात ठेवा.
हो मालकीन, काही अडचण नाही.
हं?
मग तुम्ही दरवाजा लावून घ्या मॅडम.
तेच. हो, मला काय वाटलं ना तर मग मी.
हो हो मालकीन, हो मालकीन. झोप, रोज तुला सून आहेच. आता काही टेन्शन नाही, मालक गेला. मी डायरेक्ट आता इथंच झोपत जाईल. आता थोड्या वेळ झोपतो, हिला झोप लागत. लय अवघड आहे, सोपी नाही. आयला पण मालकाने डायरेक्ट पकडलं ना भाऊ, डायरेक्ट झोपेत. बरोबर, आता काही टेन्शन नाही. आता थोडीशी डुकली मारतो आणि डायरेक्ट इथं जाऊन झोपतो.
काय बडबडतो एवढा वेळ? ऐकलंस का? मी आता आराम करते, आता जागा हो. हां.
चालेल चालेल.
हां, म्हणजे नक्की हां, कारण मी आता आराम करते आणि जागा राहता. झाले ना 15 मिनिटं आराम करून?
चालेल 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 चालेल. ठीक आहे. कट कर काजल एक मिनिट.
आ!
आता इथे
झुरळ! ओ, झुरळ झुरळ, सिक्युरिटी!
तिला तिला काय रोग झाला?
झुरळ झुरळ!
तिला काय रोग झाला? हा, अहो झुरळ नाही ते.
अरे झुरळ! झुरळ, हे बघ हे बघ बेडकी. अरे हे बघ.
हो, बेडकी.
ए आ.
बेडकी ती. बेडकी ती. जाईल जाईल, थांबा थांबा, काय टेन्शन नाही घेऊ, काय टेन्शन नाही.
अगं.
बा गेली पा, गेली पा.
ई, माझ्या पूर्ण अंगावर आली होती.
जरा दरवाजा लावून घ्यायचा.
असं कसं तिथनं येताना नाही दिसलं का तुला? जरा ते बाजूच किटाणू पण लक्षात दे जरा.
मालकीन हो, रात्री टायमाला थोडीशी नजर कमी आहे मला.
जरा बघ इथं अजून काय दुसरं आहे का असं?
हा, बघतो बघतो. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हे ना, हे हे लावायचं असतं मॅडम खाली.
अच्छा.
हे बघा, असं लावायचं असतं.
हा, नाही ते मालक जाणार होते ना, त्या गडबडीत सगळं विसरलेच मी आज. हे काय चाललंय ते.
दरवाजा लावून घ्यायचं.
नक्की ना? अजून नसेल ना काय?
कुठं कुठं काय आहे दाखवा बरं मला.
मी हेच आता आराम करणार होती. मला वाटलं झुरळ. हे बघ, हे बारीक बारीक सगळे हे आलेत.
ई.
कुठं काय?
हे
कुठं काय?
हे बघ, हे कसं काय आज हे असं सगळं हे बाहेरून येते काय?
कुठं काय?
असं कर, आता मला तर भीती वाटते, असं काय पण येईल ना असं अचानक, तर मग तू इथेच बसून राहा, स्टूल वाटलं तर इथं घे.
एक मिनिट, तसं थांबा, तसं थांबा. लय लय मोठा पिसळ आहे, लय मोठा पिसळ आहे, लय मोठा पिसळ आहे.
काय? आ!
थांबा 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 थांबा, इथं इथं.
कुठे? आ!
गेला गेला गेला.
नक्की ना? बघितलं आज हे बाहेर गेलं आणि हे काय असं काय पण घरात यायला लागलं.
गेला गेला गेला. अरे अरे बापरे, अरे बापरे, इकडे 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 इकडे, हे बघा, हे बघा, हे बघा, इथं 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 बघा बघा बघा. थांबा थांबा, काढतो काढतो मी. हल्लो का, हल्लो का, हल्लो का?
आ!
गेला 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 गेला.
जा जा, तो स्टूल आणतो आणि इथंच बसून राहा.
कुठं?
आता मला झोप पण नाही लागणार मग.
घरामध्ये? घरामध्ये बसू?
हम्म.
बरं.
कारण आता तू हे काय काय बाहेर घालवलंस ना ते पिसूळ बिसूळ काय हे ते.
चालेल चालेल. हो.
मी झोपू की नको आता, अशीच बसून राहू?
मालकीन बाई, मी असताना तुम्हाला कुठलं टेन्शन घेते का नाही. मी स्वतः इथं बसतो, तुम्ही झोपून घ्या.
नक्की ना?
हो, तुम्ही झोपा, मी स्वतः इथं बसतो, इथं बसून ड्युटी करतो.
मग काय
मी आहे ना.
पक्का झोपू ना?
बिंदास.
काही तर बसून राहतो म्हणजे कानात वगैरे असं काही जायला नको.
काय नाही काय नाही, तुम्ही तुम्ही बिंदास बिंदास राहा.
हम्म.
टोपी काढावं लागेल. काय करू काय करू, जाऊ दे, मरू दे, काय व्हायचं ते होईन. कुठं मालक आहे लक्ष द्यायला. मालकीन बाई, मालकीन बाई,
हा?
मालकीन बाई, तुम्ही का बसा. मालक 15 दिवस नाही, 15 दिवस नाही मालक, 15 दिवसाची कसर काढून देतो.
अरे अरे तुला मी घरात माझी राखण करायसाठी सांगितलं आणि तू हे काय करतोयस?
मालकीन बाई, मालकीन बाई, मालकीन बाई, दम काढा थोडासा, थोडासा दम धरा मालकीन बाई, दम काढा थोडासा.
अरे तुला काय कळतं की नाही?
मालकीन बाई, मालकीन बाई, वेदना नका आणू मालकीन बाई, मालकीन बाई.
आ. हम्म.
हा.
अरे तू विश्वासघात करतोयस असा? मी तुला राखण करायला सांगितलं.
मालकीनबाई, तुम्ही माझ्या एकदम डोळ्यात डोळ्यात तुमच्याबद्दल खूप प्रेम झालं. काय झालं मालकीन? अजून एक करायचं का राऊंड? मालकीनबाई, काय झालं मालकीनबाई? अजून एक राऊंड घ्यायचा का? हां मालकीनबाई, काय झालं? खुश झालेले तुम्ही? हां मालकीनबाई, चला.
कारण तुझे मालक असं काहीच नव्हते करत मला.
खरंच?
हां.
चला ना मालकीनबाई, चला ना.
नाही, मला कशी झोप लागली अशी?
तुम्ही काही तुम्ही झोपा, तुम्ही झोपा. कट.